आपण पाहताय ChangbhalaNews. पुणे बेंगलोर महामार्गावर वाहतूक कोंडीत तब्बल 15 मिनिटे अडकलेल्या रुग्णवाहिकेला सामाजिक कार्यकर्ते व मनसे नेते दादा शिंगण यांनी डीपी जैन कंपनीला न जुमानता बॅरिगेट काढून रस्ता खुला करून दिला. त्यामुळे वाहतूक कोंडी दूर झाली आणि रुग्णवाहिका सुखरूपपणे मार्गस्थ झाली.
मुंबईला जाणारी सुट्ट्या संपून जे प्रवासी आहेत, वाहतूक आहे, त्यामुळं नांदलापूरपर्यंत वाहतूक कोंडी झाली. फक्त केवळ त्या गटरातलं पाणी साठलं म्हणून आणि पूर्ण रस्त्यावर, सर्व्हिस रस्त्यावर आल्यामुळे आत्ता तुम्ही बघत आहात एक फुलं केलेलं आहे. ते फुलं केल्यामुळे इकडं पाण्यातनं वाहतूक कमी होईल आणि इकडं आल्यामुळं वाहतूक कोंडीवर या छोटासा प्रश्न होता, पण काही घेणं देणं नाही कुणाला. माणसं धडपड.